भिवंडी परिसरात पुन्हा अग्नितांडव. भिवंडी तालुक्यातील वडपे गावाच्या हद्दीत रिच लेन कंपाऊंड परिसरात भीषण आग. आगीत पाच मोठे कंपनी व मंडप डेकोरेशन गोदामाला भीषण आग. या आगीत या कंपनीचे बावीस गोदाम जळून खाक. K K India Petroleum Socialistic Private Limited Company, Canal India Private Limited Company, Bright Life Care Private Limited Company, Holy Souls Private Limited Company, Abbott Health Care Private Limited Company, decoration साहित्याचे मोठे गोदाम. या गोदामात मोठ्या प्रमाणात केमिकल, प्रिंटिंग मशीन, इलेक्ट्रॉनिक सामान, आरोग्य संबंधित पोटेन्शियल खाद्यपदार्थ, कॉस्मेटिक साहित्य, कपडे, बूट, मंडप डेकोरेशन साहित्य व फर्निचर साठवण्यात आले होते.
आता सध्याची परिस्थिती बघता आम्हाला माहितीप्रमाणे पाच कंपन्या आहेत. त्यामध्ये काही पेट्रोकेमिकल कंपनी, काही कपड्यांच्या कंपनी, काही शूज कंपनी, काही कॉस्मेटिक, काही हेल्थ प्रोडक्ट याप्रमाणे मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. आणि सदर ठिकाणी पाण्याची कमतरता असल्यामुळे आणि केमिकल असल्यामुळे थोडे तिथे ब्लास्ट होत आहे. आपण बघता आहात की इथं ब्लास्ट होतात आणि पाण्याची कमतरता असल्यामुळे सदरची आग विझवायला थोडंफार डिले होत आहे आम्हाला. असा आपण आता अंदाज देऊ शकत नाही, पण पाणी जर पाण्याची सोय झाली आपल्याला पटापट टँकरने जर पाण्याची व्यवस्था झाली तर मला वाटतं दुपारपर्यंत आग कंट्रोलमध्ये येईल.